हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात कॅन्टीनच्या सामानने होते. फौजी सुट्टीवर आले होते, त्याच्यामुळे हे जे सामान त्यांनी पोस्टाने टाकलं होतं. यायला थोडंसं उशीर झालं, त्याच्यामुळं आज आलं. प म्हटलं चला सर्व वेगवेगळं करून ठेवून देऊया, त्यामुळं तेच करत होते. बराच वेळ लागला मला, एक दीड तास. त्याच्यानंतर ते सर्व आवरून इथं बाबू खेळत होता. चला म्हटलं तो खेळतोय तोपर्यंत बाहेरचं वातावरण पण बघूया. आणि पावसामुळे बेकार वातावरण झालेलं आहे बघा, पूर्ण घराच्या बाहेर रोडवर पूर्ण पाणी साचलेलं, कपडे पण वाळत नाही आहेत बघा. खूप म्हणजे खूप रात्रभर पाऊस पडला आणि हे अशी अवस्था, रोड पण दिसत नाही, पूर्ण रोडावरती पाणी पाणी आहे. त्यानंतर म्हटलं चला घरातलं पण थोडंफार आवरूया आणि मग घेतलं आवरायला. इथं बाबूची आंघोळ वगैरे करून पण त्याला झोपवलेलं आहे. बाकी झाडू फरशी वगैरे तर झालं आहे. म्हटलं चला आता राहिलेलं काम करू. इथं भांडे पण राहिले होते नाश्त्याचे, ते घासून घेते म्हटलं. कारण मग जास्तचे भांडे पडतात आणि मग ते कंटाळा येते. नाश्ते सॉरी नाश्त्याचे भांडे नाही, हे रात्रीचे भांडे होते. चला म्हटलं काही सकाळी पण बाबूला थोडंफार करून खाऊ घातलं होतं ओट्स, त्याच्यामुळे ते. आणि भाऊसाठी चहा केला होता. मी तर चहा घेत नाही आता, थोडंसं वेट लॉस करायचं चालू आहे, त्याच्यामुळे चहा बंद केला आहे मी. पण green tea, coffee, black coffee वगैरे घेते विदाऊट शुगर. चला म्हटलं मग हे भांडे वगैरे घासून घेते, नाहीतर मग पूर्ण किचनमध्ये भांड्याचा गहाटा आणि ते चांगलं नाही दिसत. मग मी काय करते, भांडे जो थोडे थोडे साचले की लगेच घासून घेते, ठेवत नाही. ते ठेवलं तर मग, आणि किचन छोटं आहे त्याच्यामुळं मी जास्त भांडे पडूच देत नाही. चला म्हटलं मग घासून घेऊया. आणि आमच्या नळाकडे लक्ष तर देऊच नका, कारण की तो सरळ होता तर पाणी टपकत होतं. आणि फौजी काय आता घरी नाही, सुट्टी संपून घरून चालले गेले ड्युटीला. मग मी त्याला पॅक करत होते तर तो हेकडा झाला. म्हटलं ठीक आहे हेकडा तसंही पण पाणी तर लीक होत नाही ना. तसंही आमच्या घरी बोर नाही, नळाचं पाणी आहे आणि आम्ही दोन किंवा तीनच लोकं राहतो, त्याच्यामुळे मग आमच्यासाठी सफिशियंट आहे ते. इथं भांडे वगैरे घासून धुवून वगैरे स्वच्छ किचन वगैरे स्वच्छ असला ना मग दुसरंही काम करायला थोडंसं उत्साह वाटतं. नाही तर घरामध्ये पूर्ण गयाटा असला ना तर काही करमत नाही आणि मनही लागत नाही स्वच्छ नसलं तर. माझं इकडे सर्व आवरून झालं होतं. म्हटलं चला मग आता रात्रीचे भांडे वगैरे घासूया. थोडेफारच होते, जास्त काही नव्हते. आणि बाबू थोडंसं परेशान पण करत आहे, त्याच्यामुळं मला उशीर झाला, कारण की त्याचे पप्पा ड्युटी गेले ना. ते पप्पा असल्यावर मग थोडं वातावरण निवांत असतं, खेळतो तो त्याच्या पप्पासोबत फिरायला जातो. आणि ते एकदम ड्युटी गेले तर मग मला परेशान करतो, लोड आला आहे माझ्यावर एक म्हणण्याचं म्हटल्यावर तर.
चला म्हटलं मग आता पटपट आवरून घेऊया, कारण हे जे काम आहेत ना हे कधी आपल्याला चुकत नाहीत, हे करावेच लागतं. म्हटलं चला होऊ द्या, काही नाही. बाकीचे पण भरपूर काम आहेत आता काही दिवसात दिवाळी, दसरा, ते पण काम थोडं थोडं चालू करावं म्हटलं. आता हे पावसाचं वातावरण बरं नाही आहे ना, नाहीतर करायला काही नाही, ब्लँकेट हे गोधड्या वगैरे काही वाळत नाहीत. म्हटलं आता हे वातावरण एकदम कडक ऊन तापलं की छोटे छोटे कपडे म्हणा किंवा ब्लँकेट्स म्हणा, चादर, घरातले भांडे सर्वच डीप क्लिनिंग करणार आहे मी दसरा दिवाळीला. दसऱ्याला तर नाही होणार, पण दिवाळीला मी नक्कीच करते. इथं भांडे वगैरे धुवून घेते पहिले आणि मग नंतर जे आहे ते काम कंटिन्यू करते. घरात तर तशी भरपूर काम असतात, पण दिवसभर कामातही कधी कधी असं करूच वाटत नाही, दमल्यासारखं होते. आणि एकदमच मी आता म्हणजे स्वतःवर जे स्वतःसाठी जे म्हणजे डाईट म्हणा किंवा मग हेल्दी खायचं, चांगलं हे ऑइली वगैरे खाणं सोडलं ना, थोडा अशक्तपणा जाणवत आहे मला. नाही तर मी बाहेरचं खूप जास्त खायची, जसं की पाणीपुरी झालं, चॉकलेट वगैरे, ते एकदम बंद केल्यामुळे मला थोडंसं अस्वस्थ झाल्यासारखं वाटत आहे. पण असं ती सवय आहे म्हणून वाटतं, बाकी वीकनेस वगैरे काही नाही. ती सवय जी गोड खायची सवय असते ना, ती सवय जर लागली तर मग ते एकदम सोडलं तर आपल्याला ती आठवण येते खायची. पण असं आता थोडं कंट्रोल करायचं शिकलं आहे तर मग आता होऊन जाईल, एकदम तर कुठली गोष्ट होत नाही. त्याच्यानंतर तुमच्याशी बोलता बोलता भांडे पण धुवून झाले. त्याच्यानंतर म्हटलं आता काय करावं नाश्त्याला. नाश्त्याचा खूप मोठा प्रश्न, कधी पोहे तर कधी उपमा तर कधी इडली असं काही, पण रोज रोज तरी काय बनवावं हाही मोठा प्रश्न असतो. म्हटलं चला बेसनचा चिला बनवूया, माझं आवडतं पण आहे आणि झटपट होते. बाबूला तर खाऊन पिऊन झोपू घातलं आहे मी, पण आता स्वतःसाठी पण. आणि पहिले मी नाश्ता वगैरे करत नव्हती, पण आता जेव्हापासून फौजीसोबत लग्न झालं किंवा बेबीनंतर नाश्ता करायला शिकली मी, कारण की करणं पण जरुरी असते, स्वतःकडे लक्ष देणं पण जरुरी असते. नाही तर काय होतं ना, आपण लगेच जेवण करतो, नाश्ता नाही काय नाही, मग त्याच्यामुळे आपल्या तब्येतीमध्ये पण थोडा फरक पडतो. पण असो, आता मी आता स्वतःची काळजी घेते, होईल हळूहळू, पेशन्स ठेवावं लागेल. त्यानंतर इथं बेसनचा चिला बनवून घेते, नाश्ता करून घेते. आणि इथं मध्ये थोडी लाईट पण गेली होती, म्हटलं ठीक आहे, लाईटचं काय जातं येते पावसाचं वातावरण असल्यामुळं. <coughs> बघा लाईट गेली होती. असो, लाईट तर जाता येणं जाणं येणं चालूच असते, कारण की हे वातावरणच तसं आहे. तर बेसन चिला बनवून घेते. नाश्ता वगैरे झाला माझा, तर बाबू पण उठला होता, खाऊन पिऊन झोपला होता तो. सकाळी पोटभर खाल्ले होते त्याने ओट्स. म्हटलं चला तो उठलाच, तो इथे खेळतो, रडत नाही काही नाही, पण परेशान करतो सात आठ दिवस त्याचे पप्पा गेले तर. आता इथं त्यांनी चाललं आहे त्याचं दुकान मांडलं आहे खेळण्याचं.
तोपर्यंत म्हटलं चला मग सं त्याच्यानंतर काही सूट शूट नाही केलं, सॉरी. त्याच्यानंतर सर्व आवरलं पण काही शूट केलं नाही. बाबू परेशान करत होता. म्हटलं चला संध्याकाळचा स्वयंपाक लवकर बनवून घेणं, कारण की मी सातपर्यंत सहसा आता जेवण करते, उशीर करत नाही जेवायला, कारण की सांगितलं तुम्हाला स्वतःकडे थोडं लक्ष द्यायचं ठरविलं, म्हणून सहसा लवकरच करते. तो स्वयंपाक केला, चपात्या बनवून घेतल्या आणि भाऊ म्हटला की आज मी भाजी बनवते बनवतो सॉरी. म्हटलं ठीक आहे. मग आता इथं त्याने वाटण बनवून घेतलं, कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं, टोमॅटो वगैरे भाजून वगैरे. आणि इथं चालू आहे मग कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी टाकलं ना तर काही मसाले, कांदा वगैरे, कांदा पण त्यांनी वाटणात पण टाकला आणि परत टाकला. तो म्हणला आज मी करतो. म्हटलं ठीक आहे, कधीतरी आयतं भेटलं तर मग तर खूपच चांगलं. तो करत आहे इथं सोयाबीनच्या सोयाबीनची भाजी आणि त्याला सोयाबीनची भाजी चांगली बनते त्याच्याकडून. मग मला पण असं वाटतं कधीतरी पूजा असली तर मग आपल्याला, मला तर बऱ्याच वेळा आयतं मिळतं, म्हणजे चपात्या मीच बनवते पण भाज्या ते बनवून देतात. त्यांना आवडत नाहीत आपल्या हातच्या, तिकडची सवय आहे तर. तर इथं भाजी वगैरे बनवून चालली आहे आणि खरंच भाजी खूप चांगली झाली होती, पण ऑइलच खूप वापरतो आम्हाला. आणि त्याच्यानंतर वाटण वगैरे टाकलं आणि ते पण चांगलं फ्राय करून नंतर मसाले वगैरे घालून नंतर सोयाबीन. सिम्पलच आहे, पण कसं ना त्याच्या हाताने चांगली होते की आपल्याला तसं आयतं भेटल्यावर चांगलं वाटते, हा एक विषय आहे. म्हटलं चला तर भाजी बनवते तोपर्यंत मी बाकीचं आवरून घेतलं जे काय आहे ते, कारण कंटाळा येतो रात्री. तसं मी किचन वगैरे साफ करून झोपते, पण बाबू असल्यामुळं मग कधी कधी तो परेशान करणं करतो तर मग होत नाही. इथे भाजी पण बनवून झाली आता आणि त्यानंतर बाकीचे राहिलेले कामं पण करून घेते. आणि एवढा पाऊस पडून पण गरमीचं वातावरण जे आहे ते आहेच. भाजीचा वास तर मस्त येत होता आणि टेस्टला पण भारी झाली होती आणि थोडंसंच पाणी टाकलं होतं त्यांनी, छान झाली होती. असं आयतं कधीतरी भेटलं तर फारच चांगलं. चला मग ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथून पुढेही तुम्हाला खूप सुंदर सुंदर ब्लॉग बघायला भेटतील. आजचा ब्लॉग इथंच संपवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.